गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. आज मी बनवणार आहे दोडक्याची भाजी. चला तर मग कशी बनवायची ते तुम्हाला रेसिपीमध्ये दाखवते. कढई तापलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल गरम झाल्याच्या नंतर जिरं टाकूया. जिरं परतलं की नंतर बारीक चिरून घेतलेला कांदा आहे एक, तो घालूया. कांदा छान असा लालसर परतला की त्याच्यामध्ये हळद, जिरं, मीठ, मसाला घालून घेऊया. नंतर टॅमॅटो घालून घेऊया. टॅमॅटो वगैरे सगळं परतल्याच्या नंतर छान असा बारीक दोडका कापून घेतलेला आहे, एकदम कवळा लसलशीत, तो परतून घेऊया. नंतर मग झाकण ठेवून वाफेवर परतून घेऊया 5-10 मिनटं. नंतर थोड्या वेळाने झाकण काढून परतल्याच्या नंतर थोड्या वेळाने ते शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया त्याच्यात. आजच्या पुरतं एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
वाफेवर फ्राय करून घेतलेली आहे. पाणी अजिबात घातलेलं नाही आहे. नुसतं झाकण ठेवून वाफेवर भाजी तयार झालेली आहे. चमचमीत.